देव माणूस मालिकेच्या नव्या सीझनबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली असताना झी मराठीने आणखी एका मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून यामध्ये झळकणाऱ्या मुख्य अभिनेत्रीची झलक सुद्धा सर्वांना पहिल्याच प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. पुस्तकात मन हीच रमून जाईल अन आयुष्याचे धडे गिरवीत राहील अशी ही आमची कमळी, असं कॅप्शन देत या मालिकेचा पहिला प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. कमळी या नव्या मालिकेत छोट्या बयोची मोठी स्वप्न फेम अभिनेत्री विजया बाबर प्रमुख भूमिका साकारणार आहे. छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका सोनी मराठी वाहिनीवर प्रसारित केली जायची. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला. नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये दाखवल्यानुसार शहरातील कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी जाता यावं यासाठी कमळी अहोरात्र मेहनत घेत असते. तिला परीक्षेचा पेपर देखील सोपा जातो. या दरम्यान तिची आई मुंबईतील कॉलेजमध्ये शिक्षणासाठी जाण्यास तिला परवानगी देत नाही. मुंबईच्या कॉलेजचं नाव सुद्धा काढायचं नाही असं कमळीची आई तिला सांगते. याशिवाय लेकीच्या अभ्यासाचं पुस्तक उचलून आई ते देखील चुलीत टाकते असंही या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर कमळीला अश्रू अनावर होतात. तर आता कमळी मुंबईच्या कॉलेजमध्ये जाणार की नाही याचा उलगडा प्रेक्षकांना मालिका पाहिल्यावर होणार आहे. लवकरच ही मालिका झी मराठी वाहिनीवर सुरू होणार आहे. तर कमळी ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.